नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत मी म्हणेल ती पूर्व दिशा या कथेचा अंतिम भाग. लेखिका शिल्पा सुतार. परागराव मित्राबद्दल सांगत होते. या वयात कसलं आलं दडपण? टेन्शन घ्यायचं नाही, खायचं प्यायचं मस्त फिरून यायचं, रोहित म्हणाला. टेन्शन घ्यायचं नाही म्हणजे काय? ते आपोआपच येतं ना. कधी कोणाच्या वागण्यामुळे तर कधी काही प्रसंग घडतात, राधाताई म्हणाल्या. त्या प्रीतीकडे बघत होत्या. हिचा चेहरा कसा सुकून गेला आहे. बहुतेक ती दिवसभर विचार करत असेल. बाबा, सांगा ना त्या काकांचं, रोहित म्हणाला. त्या दामोदरला घरचे बरेच कामं असतात, ते वेळेवर पूर्ण झाले पाहिजे. लाईट बिल भरणे, बँकेत जाणे. त्यात थोडा उशीर झाला की त्याचा मुलगा असा काही धुमाकूळ घालतो, त्यामुळे तो दडपणाखाली असतो. आज त्याला चक्कर आली, बहुतेक ब्लड प्रेशर वाढले असेल, परागराव सांगत होते. बाप रे, काय विचित्र वागणं. किती दुसऱ्याला ताण द्यायचा. त्यांचा मुलगा असं का करतो? राधाताई विचारत होत्या. रोहित प्रीती ऐकत होते. कधी कधी काय होतं, आपण किती स्ट्रिक्ट वागतो ते आपल्याला समजत नाही. आपल्यामुळे समोरचा टेन्शन घेत असतो ते आपल्याला समजत नाही. त्यामुळे नात्यात दुरावा येतो. समोरचा नेहमी दडपणात असतो. हे घर आहे, काही ऑफिस नाही. एवढं पर्टिक्युलर राहायला हवं का? काम झालंच पाहिजे, हे केलंच पाहिजे, ही तारीख, ते टार्गेट, हे सगळं बाहेर सोडून आलं पाहिजे. पण काही गोष्टी महत्त्वाच्या असतात ना बाबा, त्या वेळेत झाल्या पाहिजे, रोहित म्हणाला. हो, पण प्रेमाने, चांगल्या शब्दात, शांततेनेही बोलता येतं ना. आता त्या दामोदरच्या मुलाने त्याला प्रेमाने सांगितलं तर तो किती उत्साहात सगळं करेल. तेच मारून मुटकून होत नाही. तुम्हाला काय महत्त्वाचं आहे, घरातले माणसं की काम? उद्या या टेन्शनमुळे त्यांना काही झालं तर आयुष्यभर पस्तावा करत बसावा लागेल, परागराव म्हणाले. मी म्हणते दुसऱ्यावर एवढी चिडचिड करायची का? राधाताई म्हणाल्या. लक्षात येत नसेल, परागराव म्हणाले. दुसऱ्याला काम सांगण्यापेक्षा एकदा ते स्वतः करून पाहावं. किती वेळ लागतो ते समजेल. दुसरेही बिझी असतात, राधाताई म्हणाल्या. ते अगदी प्रीतीच्या मनातलं होतं. जेवण झालं, आवरून झालं. चल राधा, आराम कर. आपल्याला सकाळी लवकर हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. त्या दामोदरच्या मुलाशीही मला बोलायचं आहे. माझ्या मित्राला यापुढे मी त्रास होऊ देणार नाही. परागराव नेहमीप्रमाणे राधाताईंना आत घेऊन गेले.
रोहित पुढे बसलेला होता. तो विचार करत होता. त्याला समजलं की मीही असंच तर करतो. प्रीतीला समजून घेत नाही. आजही मी तिला किती बोललो. माझं चुकलं. रोहित उठला. त्याने दरवाजा लॉक केला. पुढचे लाईट्स ऑफ बंद केले. तो आत बेडरूममध्ये आला. प्रीती कपड्यांच्या घड्या घालत होती. तिने त्याच्यापुढे फॉर्म धरला. तिने सही केलेली होती. तू म्हणतोस तिकडे पैसे गुंतव, माझी हरकत नाही, ती शांतपणे म्हणाली. हिला मान्य नाही तरी तिने केवळ माझ्यासाठी हे ऐकलं. तसं ती नेहमीच कॉम्प्रोमाइज करत होती. रोहितने फॉर्म बाजूला ठेवला. तिला जवळ घेतलं. सॉरी प्रीती, मला समजलं आता कसं वागायचं ते. यापुढे जे काही आहे ते आपण दोघांनी मिळून शांततेत ठरवायचं. तू माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाची आहेस. आपलं नातं जास्त महत्त्वाचं आहे. रोहित, तू चांगलं सांगत होता. मलाही ते पटलं होतं. प मी पण उगीच हट्टीपणा करत होती. सॉरी, प्रीती म्हणाली. आपण आता जमेल तसं शांततेने वागत बोलत जाऊ. एकमेकांना टेन्शन द्यायचं नाही, रोहित हसत म्हणाला. त्याने तिला मिठीत घेतलं. हो, दोघं खुश होते. कुठलंही काम न चिडता करायला हवं. शांततेने वागा, बोलायला काय हरकत आहे? घर आहे, रणांगण नाही. समाप्त. श्रोते हो, कशी वाटली तुम्हाला ही कथा? कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेत. धन्यवाद.